नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चार ते पाच वर्षाच्या मुलीचा फ्रॉक कटिंग करणार आहोत. तर इथं मी कापड घेतलेला आहे. कापड माझ्याकडे दोन मीटर होता, तर त्यामधून मी वीस इंच कापड कट करून घेतलेला आहे आणि त्याला फोल्ड केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर आता आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. वरची जी बॉडी असते त्या उंचीचं माप टाकायचं आहे. मी बारा इंच उंची घेणार आहे, म्हणजेच आपलं अकरा इंच तयार होणार आहे. पाच इंच शोल्डर घ्यायचा आहे, पाच इंच मुंडा घ्यायचा आहे, चेस्टचं माप मी इथं साडेनऊ इंच घेणार आहे, हेल्दी आहे. अशा पद्धतीने मी मुंडाला शेप दिलेला आहे. दोन इंच गळा रुंदी, साडेचार इंच गळ्यावर टीक केलेले, म्हणजे चार इंचचा आपला गळा तयार होणार आहे. अशा प्रकारे आपण टीक करून घेतलेला आहे. आता इथं जसं आपण साडेनऊ इंच घेतलं तर इथं आपल्याला नऊ इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टीक करून घ्यायचं. इथं पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग दोघंही भाग आपले निघणार आहेत. पुढचा जो गळा आहे तो टीक केलेला आहे आपण, पाठीमागचा गळा बाकी आहे टीक करायचा. एक पार्ट आपण साईडला काढून घेऊयात. हा जो पार्ट आहे हा साईडला काढून घेऊयात. पुढच्या भागाला ही डिझाईन व्यवस्थित दिसणार नाही, तर मी हा पाठीमागचा भाग घेणार आहे, कारण जे मेन कापड आहे ते पण आपलं बारीकच आहे, जास्त जाड नाही. तर इथं आपण पाठीमागचा गळा टीक करून घेऊयात. अशा पद्धतीने मी हा पाठीमागचा गळा टीक करून घेतलेला आहे. हा आहे आपला पाठीमागचा भाग. आता पुढच्या भागाचा गळा आपण इथं कट करणार आहोत. इथं टीक केलेला दिसतोच आहे आपला गळा.
पाठीमागचा पुढचा भाग दोघं पार्ट कट झालेले आहेत, साईडला ठेवून देऊयात. इथं हे जे कापड आहे शिल्लक राहिलेलं याच्या प्लेट्स घेणार आहोत. मग ते किती मीटरमध्ये मी प्लेट्स घेणार आहे किंवा किती इंच कापडमध्ये घेणार आहे ते सांगणारच आहे. काय असतं की तुम्हाला तुमच्या जर लक्षात येत नसेल तर पावणे दोन मीटर किंवा दीड मीटर आपल्याला कापड घ्यायचे, जसे तुम्हाला प्लेट्स हवे असतील. हा जो भाग असतो आपला याच्या दीड पट, कमीत कमी दीड पट आणि जास्तीत जास्त दोन पट एवढा आपल्याला कापड लागत असतो. जसं आपला हा आता बंद बाजू आहे, बंद बाजूकडून जेवढं काही तुमचं नऊ इंच येत असेल तर अठरा इंच हा कापड झाला, म्हणजेच अठराच्या नम डबल घ्यायचे किंवा दीड पट घ्यायचे आपल्याला, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे दोघं पार्ट तयार झालेले आहेत. हा भाग नंतर मी कट करणार आहे. आधी हा कापड घेऊयात. हा जो भाग आहे हा चार पदरी भाग आहे. हा थोडा कट झालेला आहे, तो मी पुढच्या साईडला घेते थोडा, कारण दोघंही भाग आपले सेम तयार होतील मग. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही दोघंही भाग आपले इथं व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आपल्याला. ही जी उंची आहे ही मोजून घेऊयात. हा पहिले भाग मी जो फ्रिलचा भाग असतो तो कट करणार आहे. हा जो भाग आहे हा मोजून घेऊयात. मी इथं वीस इंच घेणार आहे, साडे एकोणीस इंच तयार होणार आहे. तर इथं आपण हे कट करून घेऊयात. चार पदरी कापड आहे. उंचीला मी जास्त घेणार आहे, तुम्ही उंची तुमच्या बेबीच्या अंगावरून माप घेऊन घेतलं तरीही चालेल. बऱ्याचदा काय होतं उंचीमध्ये फरक असतो, कमी जास्त उंची असते, प्रत्येकाची उंची सेम नसते. तर इथं साडे एकोणीस इंच हा तयार होणार आहे आणि वरचा भागसुद्धा मी तुम्हाला कट करून दाखवला आहे, मोजून दाखवलेला आहे. हा एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेते. तर इथं मी आता तुम्हाला पूर्ण भाग मोजून दाखवते. प्लेटसाठी बघू शकता इथं दोघंही भाग निघालेत, पाठीमागचाही आणि पुढचाही. तर मी दोघं भाग वेगळे वेगळे करून घेते.
दोघं भाग मी वेगवेगळे केले, पाठीमागचाही पुढचाही, दोघंही भागांना आपल्याला काट आलेले आहेत. आता मी दोघंही भाग तुम्हाला मोजून दाखवणार आहे. दोघं भाग एकमेकावरती ठेवलेले आहेत. जवळजवळ एकोणपन्नास इंच रुंदी आहे याची, तेवढी आपण फ्रिलमध्ये घेणार आहोत. फ्रिल खूप छान येणार आहे. तर एकोणपन्नास इंच रुंदी आणि वीस इंच उंची अशी घेतलेली आहे. तर हे जे जेवढा भाग घेतलेला आहे आपण, हा भाग उंचीला कमी घ्यायचा असतो आपल्याला, कारण हे काठ व्यवस्थित दिसले पाहिजे आणि व्यवस्थित फ्रिल आली पाहिजे. त्यासाठी जवळजवळ दोन ते तीन इंच जरी कमी घेतला तुम्ही तरी चालेल. मी इथं अशा पद्धतीने एवढा कमी घेणार आहे, अशा पद्धतीने कमी घेणार आहे. हा कापड थोडा एक्स्ट्रा आहे माझा, बघू शकता इथं पावणे दोन इंचमध्ये म्हणजे पावणे दोन मीटरमध्ये आपला हा फ्रॉक बसणार आहे. तर हा भाग एक्स्ट्रा आहे, तो मी नंतर कट करणार आहे. एक्स्ट्राचा कापड मी कट करून घेते, कारण उंचीला जे अस्तर आहे ते तेवढं नाही आहे. उंची मी दोन इंच जास्तच घेतलेली होती, तर एक इंच मी कट केलेला आहे इथं. आता तुम्हाला प्रॉपर उंची मोजून दाखवते मी. तुमच्याकडे जर अस्तर उंचीला मोठं असेल तर तुम्ही यूज करू शकता. आता एकोणीस इंच आलेला आहे, म्हणजेच आपलं साडे अठरा इंच तयार हा भाग होणार आहे, कारण अर्धाच इंच इथं शिलाई मार्जिन जाणार आहे. इथं शिलाई मार्जिन जाणार नाही, कारण इथं मी फोल्ड करणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा पण पुढचा पण भाग तयार झालेला आहे. आता आपण बॉडीचं जे वरचं मेजरमेंट आहे ते कट करणार आहोत. इथं हा कापड आहे, अशा पद्धतीने घडी करायची आहे. चार पदरी इथं मी घडी केलेली आहे. बंद बाजू ही माझ्या बाजूने आहे, माझ्या साईडने बंद बाजू आहे. याआधी सुद्धा आपण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे दीड ते दोन वर्षाच्या मुलीचा. बऱ्याचदा मेसेज आलेले आहेत आपल्याला चार ते पाच वर्षाच्या मुलीचा फ्रॉक दाखवा म्हणून. कट करून घेऊयात. तुम्हाला जर ब्लाऊजचे पेपर पॅटर्न हवे असतील किंवा नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. आणि तुम्हाला जर ब्लाऊजचे व्हिडिओ बघायचे असतील तर मंजुषा शिवण क्लास आपलं हे चॅनल आहे, त्याला व्हिजिट करा. त्या चॅनलवरती सगळे ब्लाऊजचे सगळे प्रकाराचे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न आणि कटिंगचे सगळे व्हिडिओ शेअर केलेले आहेत मी, स्टिचिंगचे पण आहेत आणि सर्व प्रकार वेगवेगळ्या प्रकाराचे तुम्हाला बघायला मिळतील.
अशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. आणि इथं मी पाठीमागचा आणि पुढचा भाग वेगवेगळा केलेला नाही, कारण गळा मी डायरेक्ट जॉईन करणार आहे. डायरेक्ट जॉईन कसा करायचा या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. हा आहे पुढचा पार्ट. पुढचा पार्ट आपल्याला त्यावरतीच ठेवायचा आहे. आणि हा आहे पाठीमागचा भाग. पाठीमागच्या भागाचा जसं आपण मधोमध कट करून घेतलं तसंच यालाही कट करायचं आहे. अगदी मधोमध कट करून घेऊयात. इथं हे दोघंही भाग आपले कटिंग झालेले आहेत. इथं हा गळा कट झालेला आहे. स्टिच कसं करायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि इथं हा जो कापड शिल्लक आहे आपला, हा बेल्टसाठी यूज करायचा आहे आपल्याला. मी बेल्टही इथं काढून घेते. हा जो कापड आहे हा कशालाही यूज करता येईल आपल्याला. हा जो काट आहे हा काट मी तसाच ठेवणार आहे, कारण खूप सुंदर दिसत आहे बेल्टला, तर असाच ठेवणार आहे मी तो काट. एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊयात. आपले इथं दोघंही बेल्ट निघालेले आहेत, बघू शकतात. दोन बेल्ट तयार झालेले आहेत आपले इथं. आणि पुढच्या भागाला कमरेच्या वरती काट लावणार आहे मी, तर त्यासाठी सुद्धा माझ्याकडे इथं काट आहे. तर हा काट आपण तिथं लावणार आहोत. जेव्हा स्टिचिंग करेल तेव्हा मी दाखवेलच कसा लावायचा. तर इथं हा काट मी कट केलेला आहे आणि इथं जॉईंट सुद्धा बघितलेला आहे. नाही जर हा पुरला तर दुसरा सुद्धा काट आपल्याकडे अवेलेबल आहे. बघू शकता अगदी बरोबर काट पुरतो. अशा प्रकारे खूप सुंदर दिसतो. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने चार ते पाच वर्षाच्या मुलीचे माप बघितले आहे. शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, गळा उंची आणि बेल्ट कसे कट करायचे हे सगळं तुम्ही मला दाखवलेलं आहे. आता आपल्याला अस्तरमध्ये कापड शिल्लक राहिलेला आहे, यामध्ये आपल्याला हुकलूक पट्टी कट करून घ्यायची आहे. इथं कापड भरपूर मोठा आहे, एवढा कापड आपल्याला लागणार नाही, तरी मी कट करून घेते.
अशा पद्धतीने आपण हुकलूक पट्टीसाठी कट करून घेतलेला आहे. जो एक्स्ट्राचा कापड असेल तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ठेवून बघायचा आहे. स्केलने टिक करून घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हुकलूक पट्टी पण कट झालेली आहे. शिवायच्या वेळेस आपल्याला जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला तयारी करून ठेवायची असते. शिवताना अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपला हा फ्रॉक तयार होतो, खूप कमी वेळात आणि खूप कमी कापडमध्ये. आता माझ्याकडे इथं कापड होता, तर तुम्ही अशाच प्रकारे खणचे सुद्धा कापड मिळतात किंवा अशाच प्रकारे काठाचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकाराचे कापड मिळतात किंवा कॉटनचे कापड मिळतात. काठाऐवजी तुम्ही तिथं लेस सुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला घेर कसा कट करायचा आणि वरचा पार्ट कसा कट करायचा हे दाखवलेला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दीड ते दोन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक शिवून दाखवलेला आहे, तो सुद्धा दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपला हा दीड ते दोन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशाच पद्धतीने हा फ्रॉक शिवून सुद्धा दाखवलेला आहे मी, कटिंगही दाखवली त्याची. जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. आणि तुम्हाला जर फ्रॉकचे किंवा कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.